राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, मी रोजच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि मी रोज आपल्याला दिसतोय, फक्त तुम्ही नाही मला दिसती, पण तुमच्या कमेंटद्वारा कमेंटच्या रूपानं मला मस्त मस्त कमेंट येतात ती, मग त्याच रूपानं मी आपल्याला पाहतो मित्रांनो. आणि अशा छान छान कमेंट करीत चला, म्हणजे जेणेकरून आपला संपर्क येत चालेल. आणि ज्या मित्रांना आमच्या संग बोलण्याची इच्छा आहे ना, त्यांनी मी फोन नंबरसुद्धा दिलाच मित्रांनो. तर चला आता दुपारची वेळ आहे, तीन वाजले ती, मग शेळ्या सोडून आता चालू आहे रानामध्ये.
तर मग आता आहे ना दोस्तांनो, ह्याच वाटानं आपल्याला खाली जायला लागतं. ह्या शेळ्या चालल्या ती वाटानं जाम पळत चालल्या त्या शेळ्या, आपल्याला बरंच लांब जायचे अजून पुढं, सरळ वाटाणा पुढं रानावर जायचे. मग आता ह्या रानात तिकडं समोर आपण पोहोचलोय ना, ह्या पा खाली हिरवागार गावात दिसतंय नाही का, त्या मागच्या टायमाला पाणी झालं होतं ना, मग त्याच्यामुळे ह्या हिरवागार फुटला होता याने. आणि आता दैवारे पडत आहे, गारठा आहे ना, पण मग आता जाईल त्या तापून, कारण खडखड राहणे ह्या मित्रांनो. आणि एक दोन पाणी झालं असतं तर मग थोडासा शेळी कसं आहे फुटला असता, गेला असता वाळून, पण मग कसं आहे आठ दहा दिवस राहिला असता. ह्या पाय रान मग इकडं असा. मग आता इकडं समोर आता पक्या टणटण्या फुटल्या ती, टणटण्या म्हणजे गुलतुरा म्हणतात काय बघा मित्रांनो, तिकडे शेळी त्या फुलाला आवडत आहे ती, मग शेळ्या झाल्या तिकडे त्या फुला खायला. आता बाकीच्या इकडं फुटल्यात ना, मग बाकीच्या इकडं खात्यात. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ ना मी निसर्गरम्य वातावरणाचा बनवला. आता दोन तीन दिवस आहे ना रेसिपीचा व्हिडिओ बनवत होतो. आणि ह्या पाहत्या टणटण्या म्हणजे गुलतुरा म्हणतात काय भागामध्ये, मोकार फुलं आल्यात त्याली. आता या मागं पाऊस झालता ना, मग पानाही फुटली, फुलं आल्या त्याली मस्त. ह्या पा एकदम लाल लाल फुला, काय बघा त्याली फुला वेगळी राहतात मित्रांनो, पण आमच्या भागात इकडे ना लाल राहतात, काय भागामध्ये पिवळी राहतात, गुलाबी लाल अशा पद्धतीनं राहतात मोठाली फुला. हे पा. आणि ही एक औषधी वनस्पती आहे मित्रांनो. हे पा याचा पान आहे ना, जर कधी जखम झाली, काही लागला कापला, तर या पानाचा रगडून याचा रस काढायचा आणि तो त्या जखम तो रस किंवा ह्या पाला बांधायचा असा, म्हणजे रक्तस्राव कमी होतोय आणि जखमही बरा मदत होते. त्या पाय अशी फुला. तर मित्रांनो आता ह्या जवळ येली फुलं आहेत ना, मधमाशा ज्या येतात पंजायला, ज्या म मोळाले मध राहते ह्या टायमाला, मग ह्या पा भरपूर फुलं आहेत आता. मग शेळ्याला आवडीनं खात्यात या फुला, हे मणी फुला, याचा पाला कावळा कावळा या शेळ्या खात्यात या पा. आणि अजूनही आपल्याला ना पार खाली तिकडे जायचे लांब झुऱ्यामध्ये.
मग आता हे पहा असा जुन्या काही निघत चालू आहे मित्रांनो. आणि या समोर जे दिसतंय ना वारुळ आहे पहा पका मोठा, हे पहा वारुळ. आता ह्या वारुळाची माती नाही का मित्रांनो, नवरात्रामध्ये गट बसवाय कायला लागते. हे पहा वारुळ आहे मस्त, याच्यामध्ये नागोबा राहतोय, म्हणजे नाग, आमच्याकडे त्याला किडूकही म्हणतात, साप आहे मित्रांनो. ते वारुळाला नागपंचमीच्या टायमाला जास्त महत्त्व राहत आहे. मग नागपंचमीचा उपास धरून एक दिवस मग या वारुळाला पूजितात मित्रांनो. तर आता या शेळ्या आल्या त्या पहा इकडं, या शेळ्या ऊस काटून द्यायला लागतील, मोठ्या मोठ्या दावा आहेत ना मित्रांनो. तर चला पुढे जाऊ.
तर आता आहे ना मित्रांनो आपल्याला फार जुऱ्यामध्ये खाली उतरायचे, असा म्हणजे दरखांड आहे दर्याचा भाग. मग शेळ्या जातात तिकडे खाली, त्या बा चाल्या शेळ्या. मग मी आता खाली जातो, शेळ्या एकदम जोरात जातात, जसाना खाली उतरायला लागत आहे.
मग हे पहा शेळ्या चालत खाली उतरत, एवढा खोल भाग आहे हा पहा मित्रांनो. खाली आहे ना भाताची वावर आहेत खाली या जुऱ्यात, आणि त्या साईडला जंगल आहे. मग येडाने ज्या उतरायला लागत आहे ना मित्रांनो, मग कडे येते काही खडकाचा असं टपर येते मोठ्याला दगडी, मग एकदम हळूच उतरायला लागत आहे, कारण शेळ्या लय जोरात पळत जातात खाली वावरांक. आणि मग त्याच्यामुळं आपल्याला काय एवढं जोरात जाऊन जमणार नाही मित्रांनो. आपण जाऊ वज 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 या खडकाना खाली.
तर मित्रांनो पहा मोठ्या मोठ्या अशा दगडी पाठीमागं इकडं असा कड्या कपारीचा भाग, आणि या रानामध्ये निसर्गरम्य वातावरणात या रानामध्ये आपला कायम वापर राहतोय. मग हेच अशा निसर्गरम्य वातावरणाचाच व्हिडिओ मी आपल्या मित्रांसाठी नेहमीच बनत राहतोय, कारण रानामध्ये नेहमीच दुटी राहतोय. पहा मागं केवढी दगडा ती कडे ती मोठालं, इकडं मोठमोठी दगडा ती कपारी आहेत काही, अजूनही काही कपारी मी दाखवल्या आपल्याला आणि काही व्हिडिओमध्ये, आणि अजूनही मी आपल्याला दाखवत राहणार आहे मित्रांनो. चला अजूनही आपल्याला खाली पुढं निघत जायचे इकडं. आणि मित्रांनो ते पहा ते तिकडं वरच्या साईडला आहे ना असा म्हणजे जुन्याचा भाग आहे नाही का, तिथं पण काही कपारी आहे ती मी ते दाखवतो आपल्याला, एक दोन कपारी आहे ती, म्हणजे एवढं काही खोल नाही, खोल्या असतील त्या, पण मग त्या काही बुजून जायलाच आता, पण मी दाखवतो मित्रांनो आपल्याला एक रानातील गमत जमत म्हणून. तर मित्रांनो त्या पहा त्या दिसत आहेत त्या कपारी, आपण चालू त्या कपारींजवळ. आता त्या काही म्हणजे बऱ्याच खोल होत्या सांगतात जुनी लोका, पण त्या आता बुजून गेल्या ती मातीना काही दगडा बिगडा. मग आता आपण म्हणजे मी दाखवतो पूर्ण आपल्याला त्या कपारी. पहा मागच्या वेळा दुसऱ्या दाखवल्या होत्या, आता या दुसऱ्या आमच्या राना आमच्या रानात आहे ना ह्या अशा कड्या कपारी आहेतच मित्रांनो. मग चला आता आपण जातो एक त्या कपारींजवळ. आता आपण ह्या पहिल्या कपारीपाशी आलोय पहा. आता ही कपारी आहे ना मित्रांनो, हे पहा मी दाखवतो आपल्याला इथं जवळ जाऊन एकदम एकदम अशी जागा आहे पहा बसायला, एकदम मस्त अशी जागा आहे पहा, सपाट जागा आहे. म्हणजे इथं कोणता तरी प्राणी कदाचित बसेल असेल पावसाच्या वेळेला कधीतरी, एकदम सपाट जागा आहे. आणि आतमध्ये नाही ह्याच्यात एकदम असा लांब सूर्य आहे पहा, एकदम लांब असा सूर्य आहे आतमध्ये.
हे पहा मित्रांनो, मग तो एकदम लांब आहे आतमध्ये खोल, तो बॅटरीना दाखवला असता आपल्याला म्या, पण आपल्याजवळ काय बॅटरी नाही आता. आणि हे पहा, मग ही अशी कपार आहे मित्रांनो. आणि ही इकून या साईडना बुजूनच गेले, पूर्ण बुजून गेले हे पहा. आणि हा सूर्य ना हा लांब खोल जायला असेल कुठंतरी, पण तो काय आता तोही बुजून गेला, इकूनही बुजून गेले. आतमध्ये आहे खोल मित्रांनो. तर ही पहा इथं ही अशी बसायची जागा बिगा रानातलं हिंसर पशूंचे ह्या घरात राहतात मित्रांनो, असे नाही का निवाऱ्याला, पावसाच्या वेळेला, हिवाळ्याच्या वेळेला. आणि आता आपण म्हणजे ही एक कपार पाहिली आपण, आणि हिच्या शेजारीच आपण तिकडं दुसरी एक, ती हिच्यापेक्षा मोठी आहे मित्रांनो थोडीशी. ही पहा ही कपार आता दगड गोटे हिच्यात जाऊन बसलेत मित्रांनो काही काही. मग मी आपल्याला पूर्ण दाखवतोय पहा मित्रांनो. आता ही आहे ना मित्रांनो भरपूर खोल आहे आतमध्ये पहा, ही इतकी खोल आहे ना आतमध्ये मित्रांनो. तर ही पहा भरपूर अशी खोल आहे मित्रांनो ही. पण म्हणजे आता उतळू कशी दिसते मित्रांनो, हे पहा दगडा बसल्या त्याच्यात आणि हे माती बसले येऊन नाही का, पावसाच्या याच्यातून पाणी निघत आहे. आणि इकडे एका साईडला हे पहा मित्रांनो, ही पण भरपूर खोल आहे या साईडला. हे पहा इकडूनही खोल आहे भरपूर मित्रांनो. आणि ह्या असा म्हणजे हिंस्र पशुरी संरक्षण म्हणून या जंगलामधून ह्या अशा कड्या कपारी राहतात मित्रांनो. जसं आपल्याला घर राहत आहे ना तसाच त्यांचा घर आहे ह्या मित्रांनो. ह्या त्याच्यामध्ये बसायला आता ह्या खालून माती बसले पूर्ण मित्रांनो, म्हणून नाही तर ना ह्या अशा पूर्ण अशा खोल असतील तर काही जुनी लोक सांगायचे इकडून जर दूर केला ना तर बरंच लांब त्या त्याकडे साईडला निघायचा. म्हणजे आपल्याला माहीत नाही मित्रांनो, जुनी लोक सांगतात म्हणून आपण म्हणजे मी सांगतो तुम्हाला. आता आता हे किती खोल यायच्यात काय आपण शिरू शकत नाही आणि पाहू शकत नाही मित्रांनो. म्हणजे गुहा ज्या राहतात ना मित्रांनो रानामध्ये, त्या अशाच प्रकारे गुहा राहतात. आता ह्या काही गाडून गेल्या ती, हेच जर असा जर हे जर पूर्ण हे उकरून जर काढलं ही पूर्ण म्हणजे बरीच खोल असेल मित्रांनो. हे पहा ही एक कपारे, इकडे एक कपारे या साईडला, आणि बाकीचे आता काही बुजूनच गेल्या ती. मग तर ह्या दोन कपारे मी आपल्याला दाखवल्या, एक रानात गमत जमत म्हणून मित्रांनो. तर चला आता आहे ना आपल्या आपल्याला जायचे, आता आपल्या शेळ्या गेल्यात खाली तिकडे ना, मग आपण चालू तिकडं आता निघत निघत मित्रांनो. तर निसर्गरम्य व्हिडिओ काही रानातील आमच्या गमत जमत ज्या दा आपल्या मित्रांना पाया भे नवीन नवीन पाया भेटावं म्हणून मी आपल्यासाठी या दाखवतोय मित्रांनो. तर चला आता आपल्या शेळ्या गेल्यात पुढं तिकडे जाऊ आपण.
तर मित्रांनो या पहा याडाने अशी वाळेल लाकडा पडेल राहताची, मग ते आपण घेऊ काढून, कशी कवारभर सापडली तर सापडली. मग शेळ्यांच्या मागं जे रिकामा जे जायचं ना मित्रांनो, मग कवारभर लाकडा वाळेल राहतात ना, मग त्या काही लय नाही जड राहते, स्वयंपाकाला लागतात आपल्याला. आता रामदाच्या आईला या जमत नाही कधी कधी नाही का, बारीक पोर राहत आहे. मग चला सापडलं तर नेऊ आपण.
आणि मित्रांनो या पा या खडकं इकडे ना बाबळीच्या काट्या ती म्हणजे शेळ्यावाल्यांनी कोणाही तोडून टाकेल असतील ना, मग ह्या बारीक बारीक काट्या आहेत ना आपण नेऊ साळून याला मोकार मोठमोठ्याला काटे ते बाबळीचं काटे ना लय मोठ्याला राहतं ती. मग हे काटे पाडून टाकू साळून आणि मग तेवढीच कशी सापडली तर सापडली कवरभर नेऊ साळून मग शेळ्या चरतात तिकडं मस्तपैकी ना. आता शेळ्यांचाही म्हणजे काम झालं थोडा थोडा, शेळ्या उभ्या राहत चालल्या ती. आणि माझ्या शेळ्या हुशार आहेत मित्रांनो, त्या कुठंच नाही पळते. मी जर एक जागी असलो ना त्या माझ्या मागंच उभ्या राहत्या ती. आता त्या जातील त्या वावरामध्ये चराय तिकडं, त्या वावरामध्ये थोडासा हिरवागार फुटलाय ना भाताचे खुताडा, त्या जातील तिकडं चराय.
तर दोस्तो ना आता आहे ना एक कवरभर लाकडं आपल्याली वाळेल भेटल्या शेळ्यांच्या पाठीमागं. मग चरट्या आणल्या पा बारा बांधाय बारीकचा बारा होईल आणि चुंबळीला टायला आणलाय कारण नाही ना डोक्याला रुतात आहे. मग त्याच्यामुळं मग आता या कवरभर लाकडा कवे ना आपण ह्या चरटो बांधू आणि घेऊन जाऊ, कारण जास्त नाही नेता येते मित्रांनो, कारण शेळ्या पळत राहतात रस्त्यांना ना. मग थोडी थोडी कवे ना नेऊ. आता शेवटी कसं आहे आपला ह्या प्रपंच याच्यासाठी सगळंच लागत आहे मित्रांनो नाही का. ह्या पाहतो सर मग ह्या चराठे ह्या एवढी लाकडं सापडतात आपल्याला. आता याचा आपण बारीक बारा बांधू एक आणि मग तो जाऊ घेऊन शेळ्यांच्या पाठीमागं वजू वजू एवढी सापडतात मित्रांनो आपल्याला. कवर बरंच जास्त नाही ती. मग चराठे आणला होता सांगा. चला मग आता रामदाच्या आईला कधी कधी नाही जमत यायला ना, बारीक पोर राहत आहे सांगा. मग त्या शेळ्यांच्या पाठीमागं मी थोडी थोडी घेऊन जातोय अशी. तर मित्रांनो हा पहा आता आपला बारा तयार आहे लाकडांचा आणि मग शेळ्यांच्या पाठीमागं आपण वजं वजं आता हा घेऊन जाऊ वर आपल्या घराकडे जायची आपल्याला. आता जवळजवळ पाच साडेपाच वाजलं ती. मग आता शेळ्यांचा जायचा टाईम झाला, शेळ्या चाला चरत चरत. हा पहा आपला बारा आता पूर्ण म्हणजे काही जास्त नाही लाकडा, एक कवर बरंच आहेत मित्रांनो. पण कसं आहे मित्रांनो आता ह्या प्रपंच आहे आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो, सगळाच शेळ्यांच्या पाठीमागं शेळ्या वळायच्या, शेती करायची, एक सर्वसाधारण शेतकरी जीवन आहे आपला मित्रांनो. आणि हे जीवन जगत असताना आपल्यासाठी हे व्हिडिओ मी रोज आपल्यासाठी एक नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन येतो मित्रांनो. कधी कधी कॉन्टेंट नाही भेटते नाही, पण जे काम आज केला ना तेच कॉन्टेंट समजून आता मी हे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येतो मित्रांनो. आता शेळ्या चालत पुढं चरत चरत आणि आपणही चालू पाठीमागं मित्रांनो. आता आमचं काय मित्र म्हणतात बुवा म्हणजे मागे कमेंट केलं होत्या का तुमचा व्हिडिओ आम्हाला आवडत होती, दिवसातून आहे ना तुम्ही कमीत कमी दोन व्हिडिओ टाका. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, दोन व्हिडिओ टाकायला ना मित्रांनो ह्या असा टाईम नाही भेटत मग कधी कधी नाही का. आता रोज रोज शेळ्यांचंच काय, आता मा मागं दोन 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 दिवस आहे ना फक्त रेसिपीचा व्हिडिओ दाखवला मी आपल्याला. मग आता आज थोडा वेगळा म्हणून हा रानातला व्हिडिओ दाखवला आहे. बाहेर जायचं जमत नाही मित्रांनो, आता उन्हाळ्याच्या वेळेला ना भरपूर बाहेर जायला टाईम भेटत आपल्याला, पण आता सध्या नाही बाहेर जायला मग टाईम भेटत ना, मग त्याच्यामुळं बाहेरचा व्हिडिओ नाही मित्रांनो. मग आता सध्या शेताची कामं चालू आहेत ना आणि डाटाही पुरत नाही मोबाईलचा. तर चला आता शेळ्या चालत पुढं चरत चरत मित्रांनो मग हा बारा डोके घेऊन आपण वजं वजं आता हा बारा काय एवढा जड नाही मित्रांनो, थोडा थोडा उतरीत उतरीत आपल्याला वर जायचे, बरंच लांब जायचे मित्रांनो. तर शेळ्या पुढे गेल्या तर आता आपणही चालू त्याच्या पाठीमागं.
मग आता ह्या शेळ्या चालत पुढे इकडं पहा, आता जवळजवळ साडेपाच वाजलं ती. ह्या जुन्या जुन्यांवर वावरांमधून शेळ्या चालत आता चरत चरत. आता ह्या वावरा नांगरून टाकेला त्याच्यात काहीच नाही चराया.
बरंच लांब जायचे मित्रांनो, पार ते तिकडं पुढं असा दरखंडच्या दरखंड आहे ना, तिकडं पुढं जाऊन असा वर दसाना चढायला लागत आहे, तिकडं आपला म्हणजे वस्ती आहे आपली. मग आजचं हे वातावरण मित्रांनो मस्तपैकी ह्या रानातला मी नेहमीच दाखवत राहतोय आपल्याला. मग आता काय दोन दिवस झालं मी का रेसिपीचा व्हिडिओ दाखवलो ना, म्हणलं चला आज मित्रांसाठी या असा वातावरण दाखवूया. पहा इकडं असा मस्त वातावरण. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ ना नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळीत चला. भेटू पुन्हा उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना. तोपर्यंत सगळेली जय महाराष्ट्र करतो.